नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस आज वर सोमवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल मध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी एडशीतील व तसेच धाराशिव जिल्ह्यातील मित्रांनो हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून